मित्रांनो नमस्कार, मी Anil M.Shivankar, सहाय्यक शिक्षक. राज्यामध्ये आता अतिरिक्त शिक्षकांची काय पोझिशन आहे, समायोजनाची काय स्थिती आहे, बदल्यांची काय परिस्थिती आहे, संच मान्यतेची काय स्थिती आहे, 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाची काय स्थिती आहे आणि 16 जूनला जी सुनावणी होणार होती न्यायालयामध्ये त्याची काय स्थिती आहे, आता 16 जून नंतर काय नेमकं न्यायालयात काय झालं मित्र हो, याची उत्सुकता राज्यातल्या प्रत्येक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आहे. म्हणून मी हा व्हिडिओ राज्यातील तमाम शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी हा तयार करतो आहे. प्लीज आपण माझा व्हिडिओ बघता पण प्लीज तुम्ही सबस्क्राईब करत नाही, प्लीज सबस्क्राईब करा. माझी हात जोडून विनंती आहे, आपल्याला घर बसल्या माहिती मिळते, सबस्क्राईब करायला विसरू नका. पण आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत जो ऐकेल त्याचे सर्व समायोजनाचे, शिक्षक अतिरिक्त होण्याचे, बदलीचे, संच मान्यतेचे 15 मार्च 2024चे व न्यायालयाची सध्याची स्थिती काय आहे याबद्दलचे सर्व कन्सेप्ट क्लिअर होईल. मित्र, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की न्यायालयाने कशा प्रकारे 23 एप्रिलला इंटरिम प्रोटेक्शन दिलं, नंतर 6 मेला 16 जूनपर्यंत स्टेटस को मेंटेन केला. आता 6 मेच्याच आदेशामध्ये 16 जूनला सुनावणी होणार होती. आता सुनावणी कशाची होणार होती? 5456/2025 ही एक याचिका आहे, महाराष्ट्र राज्य पदवीधर व केंद्रप्रमुख शिक्षक संघटनेने न्यायप्रविष्ट केलेली आहे. सोबतच 5759, 6028, 13145, 15761, 15782, 16603, 6213 अशा एकूण 8 याचिका 6 मेलाच माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठाने एकत्र करून 6 मेला याच्यावर डायरेक्शन इश्यू केलेले होते की 16 जूनपर्यंत स्टेटस को आणि इंटरियम राहील. आता या आठही याचिकेंची सुनावणी 16 जूनला होती. नेमकं 16 जूनला माननीय उच्च न्यायालयामध्ये काय झालं ते बघूया. 54, 56 व इतरही ज्या मी वाचून दाखवलेल्या त्या एकूण 8 याचिकांची सुनावणी होती 16 जूनला. 127वा नंबर लिस्टेड होता आपला, 127वा नंबर लिस्टेड होता, म्हणजे 127व्या क्रमांकावर आपली याचिका न्यायालयासमोर येणार होती. पण मित्र हो, 127 नंबरपर्यंत न्यायालयाचं कामकाज रीच झालं नाही. रीच झालं नाही म्हणजे 127वी याचिका ही न्यायालयाच्या कामकाजाच्या वेळेअभावी एका दिवसाभरामध्ये येऊच शकली नाही. म्हणजे 127 नंबरचा आपला नंबर फार उशिरा होता. मला वाटते 67, 68 पर्यंत न्यायालयामध्ये याचिकांवर सुनावणी झाली, 67 नंबरपर्यंत किंवा जे काही असेल ते, म्हणजे 127 नंबरपर्यंत आपल्या याचिकेची सुनावणी 127व्या नंबरवर होती. म्हणून 127 नंबरच्या नंबर आपला आलाच नाही, म्हणजे आपल्या याचिकेवर सुनावणी झालीच नाही.
रीचच झालं नाही. मग काय झालं? आपण आज जर उच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर जर बघितलं तर आपली सुनावणी आता 9 जुलै 2025ला आहे. 9 जुलै 2025ला सुनावणी आहे म्हणजे 16 जूनपर्यंतची परिस्थिती ही 9 जुलै 2025 पर्यंत कायम आहे. कायम म्हणजे जो स्टेटस को आपल्याला 16 जूनपर्यंत मिळालेला होता, स्टेटस को कशाला मिळालेला होता? कुठल्याही शिक्षकाचं एका संवर्गातून दुसऱ्या संवर्गात शिफ्ट करता येणार नाही, शिक्षकांना सरप्लस करता येणार नाही, शिक्षकांची बदली करता येणार नाही. या बाबीला जो स्टेटस को 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाला आव्हान करणाऱ्या याचिकेमध्ये जो स्टेटस को झालेला होता तो स्टेटस को 16 जूनपर्यंत होता आणि 16 जूनला आपली याचिका 127व्या नंबरवर लिस्टेड झाली असल्यामुळे रीच्ड होऊ शकली नाही आणि म्हणून आपल्या याचिकेवर कोणत्याच प्रकारची सुनावणी होऊ शकली नाही. मग न्यायालयाच्या वेबसाईटवर आपल्याला 5456/2025 व इतर सर्व याचिकांची सुनावणी ही 9 जुलैला लिस्टेड झालेली आहे. 9 जुलै 2025ला लिस्टेड झाली आहे. म्हणजे 9 जुलैपर्यंत एक्सेस होणे नाही, 9 जुलैपर्यंत समायोजन नाही, 9 जुलैपर्यंत कुणाचीही बदली नाही, 9 जुलैपर्यंत संच मान्यता जैसे थे, 9 जुलैपर्यंत 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाला जे चॅलेंज केलेला आहे, ज्याला स्टेटस को इंटेरियम झालेला आहे, तो 9 जुलैपर्यंत जैसे थेची परिस्थिती म्हणजे 16 जूनपर्यंत, सोप्या भाषेमध्ये मित्र हो, 16 जूनपर्यंत जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आता कंटिन्यू राहील 9 जुलैपर्यंत. कृपया कुणीही घाबरण्याचं कारण नाही, कुणीही कुठल्याही प्रकारचं टेन्शन बाळगण्याचं कारण नाही. 9 जुलैला बघूया आपण की आता न्यायालय किंवा शासन काय परिस्थिती होते. म्हणून पुढचा व्हिडिओ या विषयावर आपण 9 जुलैला तयार करू. 9 जुलैपर्यंत कुठलाही संस्थाचालक जर आपल्याला म्हणत असेल की मी तुला ॲक्सेस करून टाकेल, मी तुला किंवा तुमची पदं भरता येईल किंवा एखाद्याला अपॉइंटमेंट देतो, कोणत्याच भानगडीत कोणी पडू नका. 9 जुलैपर्यंत 16 जूनची परिस्थिती जी होती ती 9 जुलैपर्यंत आता कायम झालेली आहे. धन्यवाद. Anil M Shivankar YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.